अज्ञात दोन दुचाकीस्वारांनी ट्रक चालकाकडे दिले धमकीचे पत्र, ढोकी पोलीस ठाण्यात नोंद. तुमचाही संतोष देशमुख केला जाईल, आमदाराच्या पुतण्यांना धमकी, धाराशिवमध्ये खळबळ. राज्याचे माजी आरोग्यमंत्री तथा आमदार तानाजीराव सावंत यांचे पुतणे, जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत व तोरणा साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक केशव उर्फ विक्रम सावंत या दोघांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. रविवारी रात्री 10:30 वाजेच्या सुमारास कारखान्यावर ऊस घेऊन निघालेल्या ट्रॅक्टर चालकाजवळ दुचाकीवरून आलेल्या दोघांनी एक बंद पॉकेट देत त्यामध्ये तुमचा सरपंच संतोष देशमुख मस्साजोग केला जाईल असे धमकावण्यात आले आहे. सदरील पत्र ट्रॅक्टर चालकाने गेटवरील सुरक्षा रक्षकाकडे दिल्यानंतर या प्रकरणाची ढोकी पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार ट्रॅक्टर चालक गोपाळ प्रकाश आडे हे रविवारी रात्री तेड येथून ढोकीच्या दिशेने गाळपासाठी ऊस घेऊन निघाले होते. ते मुळेवाडी पाटीवर असताना पाठीमागून युनिकॉर्न दुचाकीवरून तोंडाला बांधून आलेल्या दोघांनी आडे यांना थांबवत त्यांच्या हातात एक बंद पॉकेट दिले व ते तोरणा कारखान्याच्या गेटवरील सुरक्षा कर्मचाऱ्यांना देण्यास सांगून चेअरमन यांना तात्काळ पोहोचवण्यास सांगितले. त्यानुसार चालक आडे यांनी गेटवर सदरील पॉकेट सुरक्षा रक्षक संजय निपाणीकर व सुनील लंगडे यांच्याकडे सुपूर्द करत अज्ञात दोघांनी चेअरमन यांना देण्यास सांगितले. त्यामुळे सुरक्षा रक्षकांनी ते पॉकेट कारखान्याचे शेतकरी अधिकारी मच्छिंद्र पुंड यांच्याकडे दिले. पुंड यांनी ते उघडून पाहिले असता त्यात 100 रुपयांची एक नोट व धनंजय सावंत व तेरणा कारखान्याचे कार्यकारी संचालक केशव उर्फ विक्रम सावंत या दोघांचा सरपंच संतोष देशमुख मस्साजोग केला जाईल असा मजकूर लिहिलेला ठार मारण्याची धमकी देण्यात आली. या धमकीच्या चिठ्ठीमुळे मोठी खळबळ उडाली आहे. या प्रकरणी सुरक्षा गार्ड संजय निपाणीकर यांनी ढोकी पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून अज्ञात इसमावर अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
खऱ्या अर्थानं कालचं जे पत्र आलं धमकीचं, त्याचा मी निषेध करतो. कारण आपण बघितलं असेल, या राज्याचे लाडके माजी मुख्यमंत्री, विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथजीभाई शिंदेसाहेब ज्यावेळेस लाडक्या बहीण कार्यक्रमासाठी परांडे या ठिकाणी उपस्थित राहिले येणार होते, त्याच्या आदल्या रात्रीच माझ्या घराच्या समोर घरावरती 4 राऊंड फायर करण्यात आले. त्याच्यानंतर त्या ह्याच्यातून आम्ही बाहेर पडत असतानाच इलेक्शनला सामोरं गेलो, इलेक्शन संपलं आणि जसं हे सगळं इलेक्शनचं वारं संपल्यानंतर आज आपण बघितलं असेल, काल 4च्या दरम्यान एक पत्र आलं जे आमच्या दोन्ही भावांना म्हणजे माझ्या परिवारापर्यंत, मी, माझा लहान भाऊ केशव सावंत या दोघांनाही जे मारण्याचं जे धमकीचं पत्र आलं आणि आपण बघत असाल की कशा पद्धतीनं जे त्यावेळेस झालेलं फायरिंग होतं त्याचाही अजून कुठलाही या ठिकाणी तपास झालेला नाही, तोपर्यंतच ही परत दुसरी घटना घडते आहे. म्हणजे नेमकं हे कशा स्वरूपाचं हे राजकारण चाललं आहे का, याच्या पाठीमागं आणि कोणी आहे काय कळायला मार्ग नाही. कारण त्याही तपासामध्ये अजून पोलीस प्रशासनाला कुठलीही गोष्ट निष्पन्न झाली नाही तोपर्यंत काल हे पत्र आलं. त्याच्यामुळं माझं पोलीस प्रशासनाला विनंती आहे की आपण कधी बघणार आहात, म्हणजे काय आमच्या जीविताला दगाफटका झाल्यावर आपण बघणार आहात का? कारण तीही केस तशीच पडलेली आहे, काल हे नवीन आलेलं आहे. आपल्याकडून कुठल्याही गोष्टीचं सहकार्य किंवा कुठल्याही गोष्टीचं हे आम्हाला मिळत नाही आहे.
तुम्ही काय आता या संबंधी मुख्यमंत्र्यांची किंवा गृहमंत्र्यांची भेट घेणार आहात का?
निश्चित मी येणाऱ्या या 2 दिवसामध्ये आदरणीय या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे पक्षाचे नेते आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजीभाई शिंदे साहेब या दोघांचीही भेट घेणार आहे आणि याच्यावरती सविस्तर त्यांच्यापुढं मी सगळ्या गोष्टी सांगणार आहे, कशा प्रकारे ह्या सगळा घटनाक्रम झाला आणि प्रत्येक गोष्टी हा फक्त FIR फाडला म्हणजे होतं का असं नाही आहे, याच्यावरती कुठलीही ॲक्शन झालेली नाही.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी समर ओवाळ, परांडा, धाराशिव.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.